विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
देशाची सेवा करण्यासाठी फक्त बॉर्डरवरच न जाता आपल्या भागातील कचरा नियोजन, झाडे लावणे, त्याची निगा राखणे, पाणी काटकसरीने वापरणे, विजेचा वापर मर्यादित ठेवणे, वाहतुकीचे नियम पाळणे यासारखे कार्य केले तरी मोठ्या प्रमाणात देशसेवा होऊ शकते, असे प्रतिपादन प्रसिद्ध mind power trainer doctor Datta Kohinkar यांनी 78व्या स्वातंत्र्यदिनी व्यक्त केले. आंबेगाव संकुलातील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये 78वा स्वातंत्र्यदिन समारंभ उत्साहात साजरा झाला. यावेळी mind power trainer doctor Datta Kohinkar यांच्या हस्ते आणि शासनाच्या पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाने यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थापक राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, ॲडव्होकेट दिलीप जगताप, सहसेक्रेटरी निर्मोही जगताप, निहारिका जगताप, संस्थेचे मान्यवर सदस्य, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्या वर्षा शर्मा, मुख्याध्यापिका मनीषा शिंदे, पुरातत्व विभागाच्या सोनिया इथापे, संस्थेच्या सर्व विभागाचे प्राचार्य, पर्यवेक्षिका, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.